नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहोत खट्टा मिठ्ठा बोरांसाठी आपलं जळगाव जिल्ह्यातील, जळगाव जिल्ह्यातीलच न म्हणता देशभरातील सर्वात फेमस असं मेहरूणचं बोर. मेहरूणचे बोरं या ठिकाणी आपण बघत आहोत. हे मेहरूणचे बोर आहेत, थोडे कच्चे आहेत, पकलेलेही आहेत, ते बघूया आपण. आणि इथं सर्वीकडे आपण जे पाहतोय ते मेहरूणचे झाडं आहेत. मेहरूणचं हे जे बोर आहे याचं वैशिष्ट्य असं की याची जी टेस्ट आहे, याची जी गोडी आहे, ही फक्त आमच्या जळगावमध्येच आणि ते देखील मेहरून परिसरामध्येच मिळते. कारण जर याचं रोपटं तुम्ही देशात कुठल्याही कानाकोपऱ्यात लावलं तर तिथं झाड उगेल, मात्र या पद्धतीचं गोडी त्या बोराला कधीच येणार नाही. त्यासाठी हवी असते त्याची जी स्पेशल माती जी पाहिजे असते ती फक्त आमच्या खानदेशामध्येच आणि आमच्या जळगावला लागून असलेल्या मेहरून परिसरामध्येच आहे. इथले जे बोर आहेत ते एवढे फेमस आहेत की आता ते विदेशात देखील जायला लागलेले आहेत. आणि आपण विचारूया आता, आजीबाई केव्हाच्या बोरी पाडत होते त्या ठिकाणी, त्यांनाच आपण विचारूया. आजी, इथल्या बोरांबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
इथल्या बोरांबद्दल बा फेमस आहे हे बोर. मेहरूणचे बोर कोणी बी कलकत्ता, दिल्ली, बंबई, सुरत, पुणा, नाशिक हे समजा आवड करता या बोरांची.
जातात तिथं आपले बोर?
जातात, जातात.
बरं, तुमचे किती झाडं असतील इथं?
ते 12-13.
साधारण किती किलो बोरं निघत असतील त्याचे?
रोजचे निघता 50-60 किलो.
50-60 किलो.
हा.
तुमच्याकडून मग व्यापारी घेऊन जातात की तुम्ही स्वतः मार्केटला विकतात?
मार्केटमध्ये बी लावतो, सावटे राहिले तर क्विंटल, 1.5 क्विंटल. आणि असे हात विक्री बी करतो.
बर, साधारण काय किलोने विकता मग?
आम्ही 50 रुपये, 60, 40 रुपये. ओके. अशी विक्री होते त्याची.
<coughs> म्हणजे एक चांगला रोजगार, चांगलं उत्पन्न या बोरांच्या झाडामधून मिळते, कारण बोरं भरपूर आहेत, पण आमचे मेहरूणचे जसे बोर आहेत तसे दुसरे लागत नाही.
दुसरं लागतच नाही.
बरोबर.
हेच बोर फेमस आहे गैरे. हा.
आपलं नाव सांगा.
दगुबाई पारधी.
दगुबाई पारधी यांच्यासोबत आपण बोललेलो आहे आणि त्यांनी देखील सांगितलं की अख्खा भारतभर आमचे मेहरूणचे बोरं जातात. ते एक गोष्ट चांगली त्यांनी सांगितली की ते स्वतः देखील विकतात. बरेच असे फार्मर आहेत की ते व्यापाऱ्याला कमी पैशामध्ये देऊन टाकतात आणि मग व्यापारी त्याचे स्वाभाविक काही जास्त पैसे काढतो. पण यांनी जे सांगितलं की आम्ही स्वतः देखील विकतो, तर ही कन्सेप्ट चांगली आहे आणि असं प्रत्येक शेतकऱ्याने करायला पाहिजे. स्वतःचं उत्पन्न स्वतः जर विकलं तर नक्कीच शेतकऱ्याचे नक्कीच चांगले दिवस येतील.